महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अंकुश बाबा कदम यांचा वाढदिवस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नवी मुंबईच्या ऐरोली विधानसभेतील कोपरखैरणे येथे मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा केला. याप्रसंगी अंकुश कदम यांच्या शुभ हस्ते पक्षातर्फे मोफत अँब्युलन्सचे लोकार्पण करण्यात आले. तर अंकुश कदम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक संस्था आणि इतर राजकीय पक्षातील प्रतिष्ठित व्यक्तींनी महाराष्ट्र स्वराज्य पक्षात प्रवेश केला. तसेच अनेक पदाधिकाऱ्यांना पदाधिकारी नियुक्तीचे नियुक्तीपत्रही अंकुश कदम यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. तर आगामी नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत स्वराज्य पक्ष पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचे मत अंकुश कदम यांनी आपली प्रतिक्रिया देताना मांडले.
नक्कीच नवी मुंबईच्या जनतेला खरा आज विश्वास वाटला की इथं मशीनची लढाई जिंकली नाही, लोकांच्या मनाने लढाई आज आम्ही खऱ्या अर्थाने जिंकलेली आहे. आणि म्हणूनच विविध पक्षातून, म्हणजे शिवसेना असू द्या, उद्धव ठाकरेंची शिवसेना असू द्या, शिंदे साहेबांची शिवसेना असू द्या, शरद पवारांची शिवसेना असू द्या, अगदी अजित पवारांची राष्ट्रवादी असू द्या, बीजेपीतून आलेली म्हणजे सत्ताधारी पक्षातून ही स्वराज्य पक्षामध्ये पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला. खऱ्या अर्थाने जनतेने विजय कोणाला दिला या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. आणि म्हणूनच या विजयाचे खरे शिल्पकार कोण असतील तर ही सर्वसामान्य जनता. आणि म्हणूनच या नवी मुंबईमध्ये एक सक्षम पर्याय म्हणून स्वराज्य या ठिकाणी उभा राहिलाय, हे आज सिद्ध झालं.
येणाऱ्या काळामध्ये नवी महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. महाराष्ट्र स्वराज्य पक्ष पुन्हा ताकदीशी उतरणार आहे का निवडणुकीमध्ये?
या महानगरपालिकेमध्ये किंग मेकरची भूमिका कोण निभावणार असेल तर स्वराज्य पक्ष निभावणार.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.